नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी येत आहे. मराठा आरक्षण विधेयक गुणवंतांची कत्तल, आव्हान देणारं, सदावर्तेचा कडाडून विरोध. काय आहे स्पेशल रिपोर्ट जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, मराठा आरक्षणाच्या लढ्याला आज मोठं यश मिळालं आहे. राज्य सरकारकडून मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलावलं आहे. या अधिवेशनात विधेयक सादर करताना एकमतानं मंजूर झालेलं आहे मराठा आरक्षण. मात्र या विधेयकावर आता अनेकांच्या प्रतिक्रिया येत आहे. गुणरत्न सदावर्ते यांनीही यावर प्रतिक्रिया देत विर विधेयकाचा कडाडून विरोध केला आहे. गुणरत्न सदावर्ते म्हणाले की विविध मंडळ निर्णय म्हणजे विधिमंडळ निर्णय म्हणजे संवैधानिक नाही. या निर्णयाला उच्च न्यायालयात आव्हान देणार आहे. शुक्रे समिती अहवाल सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकषांच्या विरुद्ध आहे. शुक्रे समिती अहवाल बेकायदेशीर असून सामाजिक मागासलेपण ही व्याख्या कायदेशीर नाही असं ते म्हणाले आहेत. सदावर्ते पुढे म्हणाले की सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या मार्गदर्शक नियमाच्या नियमांच्या विसंगत असलेले हे विधेयक आधारहीन आहे. सामाजिक मागासवर्गीय ही व्याख्या शुक्रे अहवालात नेमकी नाहीच. मराठा आरक्षण विधेयक हे गुणवंताची कत्तल असून आज बाळासाहेब थोरात यांनी गुणवंताच्या बाजूने उभं राहावं अशी मागणी त्यांनी केली आहे. मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्री यांना आणि समस्त आमदारांनी लक्षात घ्या की खुल्या आणि इतर जातीमधील गुणवंतांना काय आरक्षण राहील असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला आहे. आता मुस्लिम समाजालाही आरक्षण देण्याची मागणी होऊ लागली आहे. समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी आणि रईस शेख यांनी यासाठी पायऱ्यांवर आंदोलन केलं आहे. मुस्लिम समाजाला न्याय द्या, आम्हालाही पाच टक्के आरक्षण द्या अशी त्यांची मागणी आहे. अबू आझमी म्हणाले, आम्हाला आनंद आहे की आज आरक्षणासाठी त्यांनी अधिवेशन बोलावलं. मित्रांनो, मागील काही दिवसापासून महाराष्ट्र राज्यामध्ये चाललेला हा सर्वात मोठा विषय जो की मराठा समाजाला आरक्षण, प्रत्येकाकडून काही जणांकडून या आरक्षणाला विरोध होतोय. तर आपली प्रतिक्रिया या विरोधाबद्दल आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नव्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.